ठाणे आरपीएफने या प्रवाशाचे प्राण वाचवले. चालत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करत असताना कुशीनगर एक्सप्रेस ट्रेनची ही घटना. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ठाणे आरपीएफ जवानाने ट्रेनमधून घसरलेल्या व्यक्तीचा जीव वाचवला. चालत्या वाहनात चढण्याचा प्रयत्न करत असताना ही घटना रविवारी दुपारी सकाळी ठाणे रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक सायंकाळी 7 वाजता कुशीनगर गाडी आपल्या इच्छितस्थळी रवाना झाली. दरम्यान प्रवासी सुरजसिंग दत्तू परदेशी यांनी पुलावरून धाव घेत चालती ट्रेन पकडण्याचा प्रयत्न केला असता त्याचा तोल बिघडला आणि पाय घसरल्याने तो वाहन आणि फलाटाच्या मध्यभागी ओढू लागला. त्यानंतर ड्युटीवरील हवालदार विकी जाट यांनी सतर्कता दाखवत त्या व्यक्तीला प्लॅटफॉर्म आणि ट्रेनमधून बाहेर काढले आणि प्रवाशाचा जीव वाचवला. त्या प्रवाशाने आरपीएफचे आभार मानले. ठाणे आरपीएफचे निरीक्षक सुरेंद्रकुमार कोष्टा यांनी प्रवाशांना चालत्या ट्रेनमध्ये चढण्याचा किंवा उतरण्याचा प्रयत्न करू नये असे आवाहनही केले आहे.